सिंधुदुर्ग विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय श्रीमान दीपकजी केसरकर साहेब हे उभे आहेत. ही त्यांची चौथी निवडणूक आहे. मागच्या काळामध्ये दीपकभाई केसरकर हे मुंबई शहराचे पालकमंत्री होते आणि शालेय शिक्षण मंत्री होते. मुंबई शहराचे पालकमंत्री असताना माननीय दीपकभाई केसरकर यांनी आंबेडकरी चळवळीतील सर्व मुंबई शहरातील तरुण जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अनेक वर्षाच्या प्रलंबित मागण्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इंदू मिलचं स्मारक असेल, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं स्मारक वरळी ज्या ठिकाणी रमाईंचं अंत्यसंस्कार झाले ते प्रलंबित आहे, ते स्मारक असेल. त्यानंतर आमच्या भोयवाड्यातील कोकणस्थ सर्व बांधवांची बौद्धजन पंचायत समिती जी 25 मे 1941 रोजी बाबासाहेबांनी आशीर्वाद दिलेली संस्था, या सगळ्या स्मारकांसाठी आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी, त्याचप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचं 125वां शतकोत्तर जयंती महोत्सव वर्ष 2022 ते 2023 या वर्षात साजरं करण्यात आलं. या सगळ्याच कामांसाठी मुंबई शहराचे पालकमंत्री या नात्यांनी त्यांनी भरघोस निधी दिला. मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांच्या नावाने स्वतंत्र बजेट हेड निर्माण होण्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आणि अत्यंत कमी वेळामध्ये त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंती संदर्भातील सर्व वृत्तपत्रात जाहिराती असतील, निधी असेल, कार्यक्रमांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम देणं असेल किंवा BSTच्या बसेसवरती जाहिरात असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आम्ही संकल्पना आदरणीय केसरकर साहेबांना मांडल्या होत्या त्या सगळ्या संकल्पना साहेबांनी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भरघोस अशी मदत केली. त्यामुळे आंबेडकरी चळवळीतील सर्वच कार्यकर्त्यांमध्ये दीपक केसरकर साहेबांबद्दल एक आदराची भावना आणि एक आश्वासक व्यक्ती, मंत्रिमंडळातील एक आश्वासक व्यक्ती, कारण आजवर आंबेडकरी चळवळीमध्ये असा आश्वासक असा मंत्रिमंडळातला एकही चेहरा नव्हता, तो आम्हाला दीपक केसरकर साहेबांच्या माध्यमातून मिळाला आणि त्यामुळं आमची बरीचशी कामं झाली. याच संदर्भात या 2 वर्षामध्ये अनेक वंचित घटकांना आंबेडकरी चळवळीतील कुटुंबातील अनेक प्रश्न असतील मुंबईकरांचे, ते प्रश्न मी साहेबांकडे त्यांच्या शासकीय निवासस्थानी किंवा मंत्रालयात जेव्हा जेव्हा घेऊन गेलो मग ते SRA संदर्भात असतील, मुंबई महानगरपालिकेसंदर्भात असतील, म्हाडा संदर्भात असतील, त्या सगळ्या प्रश्नासंदर्भात साहेबांनी त्या त्यावेळी पत्रव्यवहार केला, त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. या आंबेडकरी चळवळीला मुंबई शहरामध्ये गती देण्याचं काम दीपकभाई केसरकर यांनी केलेलं आहे आणि त्याच कामाला को-रिलेट करण्यासाठी इथल्या आंबेडकरी मतदारांमध्ये, इथल्या बौद्ध बांधवांमध्ये, मागासवर्गीय मतदारांमध्ये दीपकभाई केसरकरांची ही प्रतिमा आम्हाला प्रकर्षाने घेऊन जायची होती. त्याचमुळे आम्ही सगळे विश्वशांती सामाजिक संस्था असेल, RPI Athawale गटाचे राजाराम जाधव साहेब असतील, बौद्धाचार्य आमचे भारतीय बौद्ध महासभेचे नरेश सकपाळे साहेब असतील आणि माझे इतर सगळे सहकारी, आम्ही गेले 8 दिवसापासून या मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहोत. आणि अतिशय म्हणजे कोणालाही दीपक केसरकर साहेबांबद्दल काही सांगण्याची गरज नाही, इतका आश्वासक व्यक्तिमत्व या तालुक्याला मिळालेलं आहे आणि त्यांनासुद्धा समाधान आहे या गोष्टीचं. खरं तर आम्ही हे फिरत असताना एक तिराईत मुंबईचा माणूस म्हणून आम्हाला इथं दुसरा त्यांचा विरोधक इथं दिसूनच आला नाही किंवा कोणताही उमेदवार त्या ताकदीचा आहे असे आम्हाला इथं दिसून आले नाही. त्यामुळे ही निवडणूक दीपक भाईंच्या माध्यमातून अतिशय सरळ, साधी, सोपी आम्हाला वाटत आहे. आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावंतवाडी तालुक्यामध्ये 1932 साली आले होते. 1932 साली त्यांनी जो खटला इथल्या राजासमोर चालवला आणि त्याच्यामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा जन्मठेपेपर्यंत आणली. बाबासाहेबांनी इथं सभा घेतली होती आणि त्या सभास्थानाला आज प्रेरणाभूमी म्हणून नाव दिलं गेलेलं आहे. आणि माननीय दीपकभाई केसरकर हे नगराध्यक्ष असताना त्याला एक व्यवस्थित स्मारक बनवलं गेलं आहे. आता सावंतवाडीतील आंबेडकरी जनतेची लोकांची एक मागणी आहे की जे भाईंनी स्मारक बनवलं त्याला सभागृहाचं स्वरूप द्यावं आणि तिथे एक इमारत उभी करावी, असं एकंदरीत आंबेडकरी चळवळीची मागणी आम्हाला या सावंतवाडी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये दिसते आणि त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावासुद्धा करणार आहोत निवडणुकीच्या नंतर. कालच आम्ही दीपकभाई केसरकर यांना ही गोष्ट सांगितली की साहेब, आपल्याकडून हे स्मारक उभं राहावं अशी लोकांची अपेक्षा आहे. साहेबांनी आश्वासन दिले की ही निवडणूक झाल्यानंतर आपण त्या कामाला गती देणार आहोत आणि ते काम पूर्ण करणार आहोत. ते जे स्मारक उभं राहिलं तर आणखी ताकदीने आमच्या आंबेडकरी चळवळीतील सर्व मतदार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जे भारतीय संविधान लिहिलं आणि ते संविधानामध्ये बाबासाहेबांनी अनेक काही गोष्टी मांडल्यात. आपले मूलभूत हक्क अधिकारासोबतच बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये वेळेनुसार दुरुस्ती करण्याचे अधिकार ठेवलेले आहेत. म्हणजे बाबासाहेब असं म्हणतात की ही घटना सर्वोत्कृष्ट नाही, पण सर्वोत्तम ह्या देशासाठी ही असू शकते. आणि गेल्या 75 वर्षात आपण जर पाहिलं तर इतके सारे प्रांत, भाषा, वर्ण भेद असताना सुद्धा आपला देश एक संघ आहे. त्याचं कारण भारतीय संविधान आहे. कारण अनेक देश आपण आजूबाजूचे जर पाहिले तर एकाच जातीचे, एका पंथाला मानणारे, एका भाषेचे देश असताना त्यांचे दोन दोन चार चार तुकडे झाले. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्या माध्यमातून आज देश इतक्या साऱ्या परंपरा, भाषा, प्रांत आणि सगळे धर्म असताना सुद्धा एक संघ आहे. हे भारतीय संविधानाचं खरं तर शक्ती म्हणा किंवा एक ताकद, स्वतःमध्ये असणारी ताकद आहे. आणि गेल्या 75 वर्षामध्ये अनेक घटना दुरुस्ती झाल्या, त्या काँग्रेसने केलेल्या आहेत. असं नाही की घटना दुरुस्ती केली म्हणजे संविधान बदलता येतं. अनेक घटना दुरुस्ती झाल्यात. बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये जसं एखाद्या व्यक्तीला घरात येण्याचा मार्ग असतो तसा जाण्याचा मार्ग ठेवावा लागतो, त्याला घटना दुरुस्ती म्हणतात. तसंच जर भाजप सरकारने केलं असेल तर त्याच्यात काही वेगळं केलेलं नाही. याच्या अगोदर इंदिरा गांधींपर्यंत जवळजवळ 89 वेळा घटना दुरुस्ती झाली होती आणि आता सुद्धा झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक आस्पेक्ट जो आहे, जो आंबेडकरी चळवळीच्या समोर घेऊन गेला जात नाही किंवा तो मागे पडलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळी या देशाचं पंतप्रधान पद स्वीकारलं आणि त्याच्या पहिल्या वर्षातच 2014 साली 26 नोव्हेंबर आणि 27 नोव्हेंबर संसदेमध्ये संविधानाचं विशेष अधिवेशन बोलवलं होतं. ते कोणत्याही 75 वर्षात काँग्रेसच्या किंवा इतरांच्या कार्यकाळात झालं नव्हतं. इतकं जर संविधानावरती प्रेम करणारे पंतप्रधान असतील किंवा आज आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सगळ्या तालुका प्लेसेसला किंवा शहरांमध्ये संविधान मंदिर निर्माण करण्याचं काम हे महायुतीचं सरकार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करतंय. त्यामुळे जो माणूस संविधानाला इतकं मानतो किंवा जे सरकार इतकं संविधानाला मानतं ते संविधान कधीच बदलू शकत नाही असं आम्हाला.